हॅलो.
हॅलो बेटा, मी सुरेश काका बोलतोय, तुझ्या बाबांचा मित्र.
हां काका, बोला ना.
ॲक्च्युली तुझ्या बाबांना मला 10,000 रुपये द्यायचे होते, तर त्यांनी ते तुझ्या खात्यावर मला वर्ग करायला सांगितलेत.
अच्छा, पण काका, मला तर 1 लाख रुपये ट्रान्सफर झाल्याचा मेसेज आलाय.
हो ना मुली, चुकून मी तुला 10,000च्या ऐवजी 1 लाख रुपये पाठवले. तू मला उरलेले 90,000 रुपये पाठवतेस का?
बरं काका, पाठवते. एकदा खातं तपासते. अरे, खात्यात तर पैसे आलेच नाही. ओ, मला स्कॅम करायचा विचार आहे वाटतं. ठीक आहे, दाखवते. हॅलो स्कॅमेश काका, मी ना पैसे बाबांच्याच अकाउंटमध्ये पाठवले, तुम्ही तिथनंच घेऊन घ्या. ही एक खूप सामान्य फसवणूक आहे. मित्र किंवा नातेवाईक असल्याचं सांगून फोन करतात, खोटा पैसा जमा झाल्याचा मेसेज करतात आणि तुमच्याकडचे खरे पैसे लुबाडतात. कोणत्याही कॉल किंवा मेसेजवर विश्वास ठेवून कधीही पैसे पाठवू नका. आधी तुमच्या बँकेशी खात्री करून घ्या. थांबा, विचार करा आणि मगच कृती करा.